शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी वैशाली. आज राज्यात सर्जाराजाचा सण बैलपोळा मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. मात्र याच सणाच्या दिवशी राज्यातील लाखो शेतकऱ्यांच्या मनात चिंतेचं काहूर दाटलं आहे. कारण आहे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याची प्रतीक्षा. पोळ्याच्या सणासाठी हप्ता खात्यात जमा होईल या आशेवर असलेल्या शेतकऱ्यांची निराशा झाली आहे का? हप्ता नेमका का रखडला आहे आणि तो कधी मिळणार? पाहुयात यावरचा हा सविस्तर हप्तांत. शेतकरी मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून राज्यात नैसर्गिक आपत्तीने थैमान घातले आहे. त्यातच आजचा हा महत्त्वाचा सण. या पार्श्वभूमीवर सरकारकडून नमो शेतकरी योजनेचा हप्ता देऊन शेतकऱ्यांना काहीसा दिलासा दिला जाईल अशी मोठी अपेक्षा होती. दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता राज्यातील ब्याण्णव लाख एक्क्याण्णव हजार शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाला होता. त्यामुळे लगेचच राज्य शासनाचा नमो योजनेचा हप्ताही मिळेल अशी शक्यता वर्तवण्यात येत होती. मात्र बैलपोळ्याच्या सणासाठी हा हप्ता मिळेल या सर्व आशा आता मावळल्या आहेत. यामागचं कारण हे तितकंच स्पष्ट आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता वितरित करण्यासाठी राज्य सरकारला निधी वितरित करावा लागतो. पीएम किसान योजनेच्या पात्र ब्याण्णव लाख एक्क्याण्णव हजार शेतकऱ्यांनाच हा हप्ता दिला जाणार आहे. यासाठी राज्य सरकारला तब्बल एक हजार नऊशे तीस कोटी रुपयांपेक्षा जास्त निधीच्या वितरणाची आवश्यकता आहे. साधारणपणे निधी वितरणाचा शासन निर्णय म्हणजेच जी आर निघाल्यानंतर एक ते दोन दिवसात हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतो. परंतु आज गुरुवार एकवीस ऑगस्ट म्हणजेच बैलपोळ्याचा दिवस उजाडला तरी राज्य शासनाकडून हा निधी वितरित करण्याचा जी आर अद्याप काढण्यात आलेला नाही. निधीच वितरित न झाल्याने पोळ्याच्या निमित्ताने शेतकऱ्यांना हप्ता मिळण्याची कुठलीही शक्यता आता उरलेली नाही. याला तांत्रिक दुजोराही मिळत आहे. पीएम किसान किंवा नमो शेतकरी योजनेचा हप्ता वितरित होण्यापूर्वी पात्र लाभार्थ्यांचे एफ टी ओ म्हणजेच फंड ट्रान्सफर ऑर्डर जनरेट होतात. ही माहिती पी एफ एम एसच्या वेबसाईटवर ऑनलाईन दिसते. मात्र नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्यासाठी अद्याप असे कोणतेही अपडेट वेबसाईटवर दिसत नाही. त्यामुळे एकंदरीत चित्र स्पष्ट आहे की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता मिळण्यास आता विलंब होणार आहे. ज्या शेतकरी बांधवांना या हप्त्याची सणासाठी मोठी अपेक्षा होती त्यांची निराशा झाली आहे. आम्ही तुम्हाला हेच सांगू इच्छितो की शासनाकडून निधी वितरणाचा जी आर निघाल्यानंतर किंवा हप्ता वितरणाची कोणतीही अधिकृत तारीख जाहीर झाल्यानंतर त्याबद्दलची खात्रीशीर आणि विश्वासार्ह माहिती आम्ही तातडीने तुमच्यापर्यंत पोहोचवू. मात्र सध्या तरी बैलपोळ्याच्या सणाच्या निमित्ताने हा हप्ता वितरित होईल अशा प्रकारची कोणतीही शक्यता नाही. तर मित्रांनो, ही होती नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याच्या वितरणासंदर्भातील एक अत्यंत महत्त्वाची माहिती. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू.